आनंदाने आम्ही शाळेत निघते. स्वागत करतो आनंदाने आम्ही शाळेत निघते. होत आगमन तुमचे रुजू आनंदाची फुले. होत आगमन तुमचे रुजू आनंदाची फुले.
छान. Good afternoon student.
Good afternoon, sir.
Thank you. Sit down.
Thank you, sir.
जे जे तुम्हा हवे ते ते सारे मिळू दे, जे जे तुम्हा हवे ते ते सारे मिळू दे. भाग्यवंत या शब्दाचा अर्थ गुण टक्के फायद्यावर कळू दे. भाग्यवंत या शब्दाचा अर्थ गुण टक्के फायद्यावर कळू दे.
शाबास, छान. विद्यार्थी मित्रो, आज आपण एक सुंदर अशी कविता शिकणार आहोत, जी कविता तुम्हा सर्वांना आवडेल. पण त्यापूर्वी मी काही तुम्हाला प्रश्न विचारणार, या प्रश्नांची उत्तर मला तुम्ही द्यायचे. तुमच्या घरी कोण कोण राहता रे तुम्ही? तुमच्या घरी कोण कोण आहे? तू उभी राहा. तुमच्या घरी कोण कोण आहे?
आई, बाबा, भाऊ आणि मी.
शाबास, छान. तू उभा राहा. तुमच्या घरी कोण कोण आहे?
मी, माझे बाबा, माझी आई, माझे पप्पा, माझी बहीण आणि माझा भाऊ.
छान, सुंदर. बस खाली. तुमच्या घरी कोण कोण आहे बाळा?
आई, बाबा आणि माझा भाऊ.
छान, बस खाली. तू बरा बाळा, तुमच्या घरी कोण कोण आहे?
माझा भाव, मम्मी, पप्पा, मी.
छान, बस खाली. तुमच्या घरी कोण आहे बाळा?
माझ्या घरी मी, माझा भाऊ, माझी बहीण, माझी आई, माझे बाबा.
छान. बघा, तुमच्या घरी आई आहे, बाबा आहे, तुमचा भाऊ आहे, बहीण आहे, आणि कोण कोण असतं रे आपल्या घरी? लोकांच्या घरी तुम्ही बघितलं असाल, आणि कोण कोण तरी असतात ना?
आजी आजोबा.
आजी आजोबा. कोण असतात?
आजी आजोबा.
आजी आजोबा. कुणा कुणाच्या घरी आजी आजोबा आहे रे? अरे वा, सर्वांच्या घरी आजी आजोबा आहे. हात खाली या. तसंच तुमच्या आजोबांनी, तुमच्या आजीनं जे काम अगोदर काही केलेलं आहे तसंच काम किंवा त्याच्याही पेक्षा चांगलं काम तुमची आई, तुमचे वडील करत असतील. पण आजोबांच्या बाबांनी सुद्धा, म्हणजे आजोबांच्या वडिलांनी सुद्धा काहीतरी केलेलं असेल. मग आजोबांच्या वडिलांना काय म्हणतात तुम्हाला माहिती आहे? कुणाला माहिती आहे? उभा राहा बाळा.
पजोबा.
पंजोबा. अरे वा, छान. टाळ्या वाजवा सर्वांनी.
सुंदर गंधर्व, छान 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 छान. आजोबांच्या वडिलांना काय म्हणतात?
पंजोबा.
पंजोबा. आता आपण बघा, पंजोबा, आजोबा आणि मग आजोबांचा मुलगा. आपण थोडस बघूया कसं. हा, तू इकडे बाळा, तू इथं उभा राहा, तू ये बाळा, हा हा गंधर्व, तू इकडे बाळा, इकडे ये. आता इकडे बघा, आपण आपल्या आजोबांच्या विषयी, आपल्या आजोब पंजोबांच्या विषयी माहिती घेत असताना पहिल्यांदा तुमच्या वडिलांच्या विषयी माहिती घेत. आता असं समजा की हे तुमचे वडील आहेत. कोण आहेत?
वडील.
वडील. आणि तुमच्या वडिलांचे हे वडील आहेत, त्यांना म्हणायचं तुमचे आजोबा. काय म्हणायचं?
आजोबा.
हे कोण तुमचे?
वडील.
वडिलांच्या वडिलांना काय म्हणतात?
आजोबा.
आणि ह्या आजोबांचे सुद्धा वडील आहेत, ते हे आहेत. ह्या आजोबांच्या वडिलांना काय म्हणायचं माहितीये का?
पंजोबा.
पंजोबा. काय म्हणायचं?
पंजोबा.
पंजोबा. मग आता तुम्ही जे आहेत हे तुमचे वडील आहेत आणि ह्या वडिलांच्या तर तुम्ही मुलं, म्हणजे वडील तुमच्यासाठी करायला लागलेत काहीतरी, तसंच तुमच्या वडिलांच्यासाठी ह्यांच्या वडिलांनी काहीतरी केलं आणि ह्यांच्या वडिलांनी ह्यांच्या वडिलांसाठी काय केलं. पण तुमच्या पंजोबांनी, तुमच्या आजोबांनी जे काही केलेलं आहे ते तुमच्या वडिलांच्यासाठी आणि तुमच्यासाठी आहे. आणि म्हणून आजोबांनी आणि पंजोबांनी काय केलं असं एका कवींना वाटतंय, ज्या कवीचं नाव आहे शंकर अभिमान कसबे. ते काय सांगतायत की माझ्या आज्यानं आणि माझ्या पंजानं माझ्यासाठी जे काही केलंय ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि अशाच अर्थाची कविता आज आपण शिकणार आहोत, माझ्या आज्यानं पंजानं. बसा बा, छान. या तिघांच्या आधी जोरदार टाळ्या वाजवा. शाबास. आणि आता आपण कविता शिकणार आहोत माझ्या आज्यानं पंजानं. माझ्या आज्यानं पंजानं. आणि ह्याचे कवी शंकर अभिमान कसबे हे आहे ना, शंकर अभिमान कसबे.
मी काय म्हणते बघा, माझ्या आज्यानं पंजानं ह्या कवितेचे कवी शंकर अभिमान कसबे हे आहेत. मी असं का नाही म्हटलं की माझ्या आज्यानं पंजानं या कवितेच्या कवयित्री शंकर अभिमान कसबे आहेत? का म्हटलं नाही? सांग मला.
कारण शंकर अभिमान क- कसबे हे पुल्लिंग आहे.
हे पुल्लिंग आहे. पुल्लिंग आहे म्हणजेच कोण?
पुरुष.
पुरुष आहेत ते. कोण आहे?
पुरुष.
पुरुष आहेत. पुरुष आहेत ज्यांनी कविता ज्या ज्यांनी ज्यांनी पुरुषांनी कविता लिहिली आहे ते सगळे कवी. आणि मग मला सांगा, जर एखादी स्त्री असती तर मग मी तिला काय म्हटलं असतं?
कवयित्री.
कवयित्री. छान, बस बाळा. कवयित्री म्हणजे स्त्रीने जर कविता लिहिली असती तर मी तिला काय म्हटलं असतं?
कवयित्री.
कवयित्री. काय म्हटलं असतं?
कवयित्री.
आणि पुरुषाने लिहिल्यानंतर?
कवी.
आणि म्हणून कवी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कवयित्री आहे.